नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही? सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तर आपण परत नवीन व्हिडिओसोबत भेटूया. तर चला, तर ही आहे चण्याची डाळ. तर मी ना फेंडके पिच फेंडके करणार होते, म्हणजे त्याला फुलके म्हटले जातात. तर आमच्या भाषेत फेंडके म्हणतात. तर त्याच्यामध्ये मी बघा चण्याची डाळ भिजत घातलेली होती आणि ही घोडीची भाजी आहे. तर माझ्या मैत्रिणीची तांदळाची भाजी साफ करत होती, त्याच्यामध्ये भाजी निघालेली होती. तर आमच्याकडे याला घोडीची भाजी म्हणतात. तर ही घोडीची भाजी मी काय केली, एवढीशी भाजी घेतली, तिला साफ केली आणि साफ केल्याच्या नंतर आहे ना तिला आहे ना चांगली म्हणजे पहिले तो कापून घेतली, तिला तो तोडून घेतली, मग साफ केली, बघू शकता तुम्ही. त्यानंतर मग हा कांदा आहे, हा उभा कांदा चिरलेला होता. माझ्या मैत्रिणीला सांगितलेलं होतं मी कांदा चिरायला, तर माझ्या मैत्रिणीने मला कांदा पण चिरून दिला. तर हा उभा कांदा चिरलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यामध्ये काय काय टाकलेलं ते पण मी तुम्हाला पुढे सांगते. तर सगळ्यात प्रथम आहे ना कांदा चिरून घ्यायचा बारीक आणि लसूण, जिरं, मिरची हे पण काढून ठेवायच्या साईडला. तर बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला पुढे दाखवते. तर हे बघा, लसूण पण मी काढून ठेवलेलं आहे साईडला, बघू शकता तुम्ही. सगळ्यात आधी काय करायचं ना, चण्याची डाळ वाटून घ्यायची मिक्सरमध्ये, सेम तशी आपण ढोकळ्यांना वाटतो ना तशी, बघू शकता तुम्ही. म्हणजे ढोकळ्यांचे थोडं बारीक असतं ते थोडं जाडजाड ठेवायचं. तर आर म्हणजे दोनच दोनच वाटे भरले मिक्सरचे, बघू शकतात तुम्ही. नंतर मी काय केलं ना, त्याच्यामध्ये कोणी चवळीची डाळ टाकतात, कोणी तुरीची डाळ टाकतात, मी फक्त चण्याची डाळ टाकलेली होती. तर तिला मिक्सरमध्ये वाटून झाल्याच्यानंतर मी हे सगळं एकजीव केलं, कांदा टाकला त्याच्यात आणि त्याच्यामध्ये परत मी काय केलं ना, मिक्सरमध्ये जिरं, लसूण, मिरची आणि हे वाटून घेतलं आणि ते पण याच्यामध्ये टाकून घेतलं. आपल्याला जसं तिखट पाहिजे त्यानुसार आपण मिक्सरमध्ये वाटायचं. तर बघू शकतात तुम्ही. तर त्यानुसार हे सगळं मी एकजीव केलं आणि आपण करतो ना त्याच्या एक तास आधी त्याला कांदा टाकून मिक्स करून ठेवायचं, म्हणजे कांदा चांगला मुरला जातो. बघा मी झाकण ठेवून दिलेलं आहे पंधरा वीस मिनटासाठी. त्याच्यानंतर काय केलं ना, मी खोडीची भाजी होती तिला चांगली स्वच्छ धुवून घेतली पाण्याने आणि तिला अशी बारीक कापून घेतली, बघू शकतात तुम्ही. तिला चांगले अशी बारीक कापल्याच्या नंतर मी ती पण तिच्यात टाकली, बघू शकतात. तर अशी बारीक कापून घ्यायची तिला. कोणी कोणी जाड कापतं पण मी बारीक कापली. कोणी कोणी चवळीची भाजी घेऊन येतात, चिवईची भाजी म्हटली जाते त्याला, चिवईची भाजीच म्हणतात. बारीक बारीक पानं असतात, ती पण टाकली तर छान लागते. तर बघू शकतात तुम्ही, मी हिला काय केलं ना, बारीक बारीक कापून घेतली चांगली. चिवईच्या भाजीचे पण फेंडके छान लागतात, ते पण तुम्ही करून बघा एकदा.
खूप छान लागतात ते पण. तर त्याची पण मी रेसिपी तुम्हाला टाकणार आहेत, तर बघू शकतात तुम्ही. इतक्या म्हणजे हां याच्यामध्ये ना कोणी कोणी पहिलेच कापून टाकतात, पण मी काय केलं ना, करण्याच्या पाच दहा मिनटं आधी मी घोळीची भाजी आणि कोथिंबीर हे तुकं कापून टाकले, कारण ते अशी पण शिजले जातात वाफेवरती, म्हणून बघू शकता तुम्ही. मी कोथिंबीर पण टाकते, बघू शकता तुम्ही. वेळेवर टाकायचं म्हणजे त्याला काही हे लागत नाही की चल पा मुरू द्यायचं. कांदा चांगला मुरू दिला ना त्याच्यामध्ये तर चांगला म्हणजे सॉफ्ट येतात फुलके, म्हणून कांदा ना आपण एक तासात का का बारीक कापून सण टाकून ठेवायचा त्याच्यामध्ये, म्हणजे चांगला मुरला जातो आणि चवीला पण छान लागतं. आणि कांदा असा कच्चा कच्चा लागत नाही, म्हणजे त्याला म्हणतात काऊन काऊन, तो काऊन काऊन लागत नाही, कच्चा कच्चा लागत नाही. बघू शकता. आणि हे पण मी चांगलं मिक्स करून ठेवलं, मीठ कीट टाकून ठेवलेलं होतं पहिलेच, कारण मीठ अशासाठी ना तर त्याला पाणी सुटतं कांद्याला, तर मिठा मीठ आणि कांद्याचं पाणी मिक्स होऊन कांदा चांगला मुरला जातो. बघू शकतात कशी मी मिक्स करते, देख सकते हैं आप कैसा मैं मिक्स कर रही हूँ. ऐसा मिक्स करके उसको घोटने का अच्छे से अच्छे से घोटने के बाद है ना उसको अच्छे से लपटने का. देख सकते हैं आप कैसा मिक्स कर रही हूँ मैं. तो ऐसा सब एक साथ एक मतलब वो जो भाजी रहता है ना वो भाजी सब एक साथ हो जाता है, इसके लिए देख सकते हैं आप. तर बघू शकतात ऐसा सब होने के बाद है ना उसको थोड़ा बना के देखने का बनता है कि हाथ पे, मग मग म्हणजे असं तर आपण बघायचं बनतं आहे का हातामध्ये. मग मी काय केलं ना, असं सगळं एकसाथ करून ठेवलं आणि तिकडे कढई घासली, क कारण कढईमध्ये ठेवायचे होते. तर आपण सेम रेसिपी आपण ढोकळ्यांना ठेवतो तशी, ढोकळे कशी आपण चाळणीवरती ठेवतो, वाफेवरती ठेवतो, तसेच यांना पण वाफेवरती ठेवायचं असतं. आणि जसं ढोकळ्यांना पंधरा वीस मिनटं होऊ द्यायचं असतं तसंच यांना पण पंधरा वीस मिनटं होऊ द्यायचं असतं. म्हणजे तुम्ही चाकू पण खुपसून बघितला त्याच्यामध्ये चाकूला चिपकलं किंवा चमच्याला चिपकलं की समजायचे कच्चे, पण मी तसं नाही करत, मी प्रॉपर वीस मिनटं होते ते वीस मिनटामध्ये छान फुगले जातात आणि छान होतात. आणि याच्यामध्ये तुम्हाला सोडा टाकायचा असेल तर सोडा पण टाकू शकतात आणि नाही पण टाकला तरी चालतो, पण मी सोडा टाकतेच कारण ते फुगतात सोड्याने, फुलतात, त्याच्यासाठी त्याच्यासाठी तुम्ही सोडा पण टाकायचा. मी व्यवस्थ आणि व्यवस्थित सांगेल तुम्हाला एका याच्यात. तर बघू शकता एका साईडला मी काय केलं, कढई घासून सण गॅसवर तपायला ठेवली आणि त्याच्यामध्ये ना पाणी टाकलं मी, बघू शकतात तुम्ही. आणि पाणी आपलं म्हणजे आपल्या त्या चाळणीला त्या स्टीमरला असं वाफला केलं असं पाणी ठेवायचं. तर बघू शकतात मी कसं पाणी टाकलं आहे कढईमध्ये. माझ्याकडे स्टीमर नाही आहे त्यामुळे त्यामुळे मी कढईत ठेवले व कढईत केलं, बघू शकतात. आणि इकडे कढई इकडे साईडला कढी पण केली. कढीची रेसिपी मी टाकलेली होती मागे, म्हणून मी कढीची रेसिपी आता काही पुन्हा दाखवली नाही. बघू शकतात तुम्ही. इकडं गरम पाणी होतं आहे, तोशी मी काय केलं, चाळणीला ना तेल लावून घेतलं. चाळणीला मस्तपैकी ऐसा अच्छे से तेल लगा के लेने का, तेल लगाने का जैसा अपन लोग मोदक के लिए तेल लगाते नहीं तो ठोकड़े के लिए तेल लगाते, ऐसा अच्छे से तेल लगा के उसको अच्छे से फैलने का, देख सकते हैं आप, अच्छे से फैलने का उसको. ऐसा लगाने के बाद ऐसा चालनी घुमाने का. आणि ना मग काय करायचं, फिर बताती मैं आपको. उसका ना ये जो सारण रहता है ना, उसका एक एक ऐसा जितना मुट्ठी में भरेगा उतना मुट्ठी में लेने का उसको और ऐसा मतलब बनाने का, ऐसा नारियल के जैसा, नारियल कैसा रहता है वैसा. बघू शकता तुम्ही. असं असं करून करून चाळणीवरती ठेवायचं ते एका साईडला. बघू शकता तुम्ही. हे बघा, हे असं, हे बघा, असं म्हणजे आपण असं एक वेळा हातामध्ये घ्यायचा आणि त्या हातामध्ये घेऊन त्याला एक शेप द्यायचा चांगला. म्हणजे तुम्हाला सांगू का, होळीच्या दिवशी, होळीच्या पूर्वीचे लोक काय करायचे, होळीला ग बनवायचे, क नारळ बनवायचे, सोप बनवायचे, कोट्या बनवायचे, असे नारळ बनवायचे. त्याचप्रमाणे हा एक गावाला कसे आपले खानदेशी लोक शे कोपरच्या शेणाच्या गौऱ्या बनवतात किंवा असे हे करतात, त्याला काहीतरी म्हटलं जातात, मला आता आठवत नाही आहे. तर असे तर सेम तसा प्रकार आहे हा. म्हणजे एवढंच आहे की ते कोपरचं असं आपण हे अन्नाचं बनवतो आहे. म्हणजे आकार सांगते मी तुम्हाला की असा आकार द्यायचा त्याला. बघू शकतात तुम्ही, असा आकार म्हणजे हातात घेऊन गावचे लोक कसे असे फे करतात तसंच सेम. तर बघू शकतात. आणि इतकं छान लागतं ना, इतकं स्वा म्हणजे तुम्ही म्हणणार की बनवून बघा एकदा. आणि ज्यांना बनवायचे असेल ना, जिसको बनाने का रहेगा ना, वो मुझे कमेंट बॉक्स में बता सकते हैं. मैं उनको खास रेसिपी उनके लिए अच्छे से बना के डालेगी वीडियो पे, जिसको अगर चाहिए तो. पण खूप छान चाले. तुम्ही याच्यामध्ये तुरची डाळ टाकू शकतात, भिजत घालताना चवळीची डाळ टाकू शकतात, असं करू शकतात तुम्ही. पण खूप छान लागतात. आणि याच्यासोबत कढी बनवायची. कोणी कोणी याच्यासोबत कानोले पण बनवतात. ते कानोले कसे मी सांगते. चपातीचे आटा आपण भिजवतो सेम तशीच चपाती, पण आहे ना ते चपाती न बनवता त्या चपातीला लाटून आकार द्यायचा त्रिकोणसारखा आणि त्याचे छोटे छोटे का त्रिकोण करून या फुलक्यांवरती ठेवायचे. म्हणजे हे पण वाफेनुसार होऊन जातात आणि ते पण आपण याच्यासोबत खाऊ शकतात फुलक्यांसोबत. आमच्याकडे नागपंचमीच्या दिवशी करतात तसं, कारण नागपंचमीला आपल्याला कापू येत नाही, काही करू येत नाही, त्यामुळे मग आमच्याकडे असे पेंडके बनवतात नागपंचमीला आणि त्याच्यावर कानोले ठेवून ते वाफेवर क होऊ देतात. बघू शकतात तुम्ही. असं करत करत माझे सगळे बनवून झालेत. बघू शकतात तुम्ही, बघू शकता. हे बघा, मी कसं आकार देते तसं आकार देत राहायचा. आणि हे बघा, पूर्ण चाळणी भरली गेली माझी, बघू शकता तुम्ही. आणि मग इकडे माझं पाणी गरम झालेलं आहे. त्या पाण्यामध्ये मी लोखंडाची रिंग होती माझ्याकडे, ही माझी सासू होती तेव्हाची माझ्याकडे, तर माझी सासू पण अशीच ठेवायची.
हांड्याखाली ठेवायचे माझी सासू, पण मी हांड्याखाली पण ठेवते आणि वेळ प्रसंगाला ते याच्यात पण ठेवते. आणि मला पाणी जास्त झालं म्हणून मी पाणी काढून घेतलं, कारण चाळणी ठेवायची स्टीलची, त्याला पाणी लागलं नाही पाहिजे, नाही तर त्याचे फुलकं फेंडके ते असे कच्चे कच्चे होऊन जाते, चिकट चिकट होऊन जातील म्हणून. आणि इकडं बघा आपली कढी पण बनते, बघू शकतात तुम्ही. तर बघू शकता तुम्ही पाणी उकळायला लागलेले, बघू शकतात. मोबाईल एका हातात, मोबाईल एका हातात मी हे बनवते, त्याच्यामुळे थोडं चुकते, तर मला क्षमा याचना करा. तर बघू शकतात. आणि एक झाकण ठेवायचं त्याच्यावरती, हे ठेवल्याच्या नंतर आणि चांगले वीस मिनटं होऊ द्यायचं. चांगले वीस मिनटं झाले ना मस्त फुलतात ते. आणि लगेच नाही काढायचे, थंड होऊ द्यायचे त्याला, गरम गरम नाही काढायचे, नाही तर तुटतात ते. आणि इकडे प बघा आपली कढी पण झालेली आहे. आणि गरम गरम कढी आणि हे फुलके खाऊन बघा खूप छान लागतात. हे बघा आमचे एवढे खाल्ला चले, माझे लहान मुलगा आणि मोठ्या मुलगासाठी ठेवलेले होते, माझ्या लहान मुलाने खाल्ले नाही, शेवटी आम्हीच खाल्ले ते रात्री. त्याच्यासोबत मी वांग्याची भाजी आणि कढी हे पण बनवलेले होते आम्ही. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा आवडला तर सांगा. चला बाय.